बुलढाणा येथील रोहिणखेड शिवारात विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाने केले रेस्क्यू. एका 40 ते 50 फूट खोल विहिरीत पडलेल्या बिबट्याला बुलढाणा वन विभागाच्या रेस्क्यू पथकाने अथक परिश्रम करून पिंजऱ्याच्या सहाय्याने अखेर सुखरूप बाहेर काढून जीवनदान दिले. काल 25 फेब्रुवारी रोजी दुपारी मोताळा वन परिक्षेत्रातील रोहिणखेड वर्तुळमधील मोजे रोहिणखेड शिवारातील शेख आसिफ शेख कालू यांच्या शेतातील 40 ते 50 फूट खोल विहिरीत एक बिबट पडल्याचे दिसून आले. सदर बिबट विहिरीतील कपारीत जाऊन बसले होते. याची माहिती मोताळा वन विभागाला देण्यात आली. वन कर्मचाऱ्यांनी जाऊन पाहणी केली व बुलढाणा येथून रेस्क्यू पथकाला बोलविण्यात आले. रेस्क्यू पथक संपूर्ण साहित्य घेऊन घटनास्थळी पोहोचले व बिबट्याला फिजिकल रेस्क्यू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार दोरीच्या सहाय्याने पिंजरा विहिरीत सोडण्यात आला व प्रयत्न केल्यानंतर अखेर बिबट्याने पिंजऱ्यात प्रवेश केला. नंतर पिंजरा विहिरीतून बाहेर काढून पशुधन विकास अधिकारी मोताळा यांनी प्राथमिक तपासणी करून सदर मादी बिबट सुदृढ असल्याचे सांगितले. बुलढाणा DFO Saroj Gawas, ACF Ashwin Apet यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्याला बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात रात्री निसर्गमुक्त करण्यात आले. सदर कारवाई मोताळा वनपरिक्षेत्र अधिकारी KD Padol, Santosh Jadhav, Raj Shirsat, rescue team shooter Sandeep Malavi, Amol Chavan, Pawan Wagh, Pawan Mule, Akshay Borse यांनी पार पाडली. 40 ते 50 खोल फूट विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याला बुलढाणा वन विभागाने काल रात्री ज्ञानगंगा अभयारण्यात सोडून त्याला जीवनदान दिले. अशोक जसवानी, khabre shyamtak, बुलढाणा.